गणपती बाप्पा मोरया. दोन जावा शेजारी राहत होत्या. एके दिवशी मोठ्या जावेच्या घरी पाहुणे आले म्हणून ती चिकन शिजवण्यासाठी मोठा कुकर आपल्या छोट्या जावेकडून घेऊन गेली. तो कुकर तिला फारच आवडला. पण छोट्या जावेने माझा कुकर द्या, माझा कुकर द्या असा तगाडा लावला. मग 4 दिवसानंतर मोठ्या कुकर बरोबर छोटा कुकर परत देताना मोठी जाऊ आपल्या छोट्या जावेला म्हणाली, अगं काल कमालच झाली. तुझ्या मोठ्या कुकरने छोट्या कुकरला जन्म दिला. हा घे. छोट्या जावेने विचार केला, नक्कीच मोठ्या जावेचे डोकं फिरलंय, नाही तर तिला वेड लागलंय. पण ती काही एक बोलली नाही. उलट छोटी जाऊ जास्तच खुश झाली. कारण छोटा कुकर तिला फुकट मिळाला. आता तो आपल्याला भाजी शिजवायला उपयोगी पडेल म्हणून ती आणखी खुश झाली. परत काही दिवसानंतर मोठ्या जावेकडे पाहुणे आले. मोठी जाऊ परत छोट्या जावेकडून मोठा कुकर मागून घेऊन आली. पण तो मोठा कुकर काही तिने परत केलाच नाही. मग छोटी जाऊ मोठ्या जावेकडे मोठा कुकर मागायला गेली तर छोटी जाऊ ही छोट्या जावेला म्हणाली, अगं काय सांगू तुला, तुझा मोठा कुकर आहे ना गं, तो मेला. त्यावर छोटी जाऊ म्हणाली, कुकर कसा मरू शकतो? तर मोठी जाऊ म्हणाली, जर मोठा कुकर छोट्या कुकरला जन्म देऊ शकतो तर तो मरूही शकतो. हे ऐकून छोटी जाऊ शॉकिंग आणि मोठी जाऊ रॉकिंग. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.